महाराष्ट्रात मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा तिढा निर्माण झाला असतानाच आता जरांगेंनी मुस्लिमांनाही ओबीसी आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता ओबीसी नेत्यांची कोंडी करण्याकरता जरांगे मुस्लिम कार्ड खेळतायत का असा सवाल उपस्थित होतोय.
शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है। हमें जमाना जानता है, हम किसी के बाप से।
तुम्ही जर लाखो सर्टिफिकेट जर बोगस डॉक्युमेंटच्या द्वारे काढत असाल आणि गव्हर्नमेंटच्या संरक्षणात काढत असाल तर मग या ओबीसीनी आरक्षण संपलं असं समजायचं का?
चालवणं, पुढे नेणं किंवा संपवणं हे आमच्या पक्षांच्या हातात आहे, पार्टीच्या हातात आहे, पण त्याचबरोबर ते जनतेच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणी विरोधात ओबीसी नेत्यांचा हा एल्गार. जरांगेंच्या सगे सोयरे आणि ओबीसी आरक्षणाविरोधात आंदोलन उभं करत laxman हाकेंनी सरकारला याची दखल घ्यायला भाग पाडले. त्यामुळे जरांगेंची सरसकट ओबीसी आरक्षणाची मागणी पूर्ण होण्याची शक्यता धूसर झाली आहे. ओबीसी नेत्यांच्या या खेळीविरोधात आता जरांगेंनीही मुस्लिम कार्ड खेळल्याचं पाहायला मिळतंय. केवळ मराठेच नव्हे तर आता मुस्लिमांनाही ओबीसी आरक्षण देण्याची मागणी करत जरांगेंनी ओबीसींची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. या मागणीमुळे पुन्हा एकदा जरांगे विरुद्ध हाके असं वाकयुद्ध रंगल्याचं दिसलं.
जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्या, ब्राह्मण समाजाच्या निघाल्या, आणखीन लोहार समाजाच्या निघाल्या, जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी आहेत, कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे.
पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या ज्या जाती आहेत सेम आडनावाची लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या जाती नसल्यामुळं, त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जी काही कारू नारू, कारू म्हणजे व्यवसाय आहे, पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाहीये. म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आहे आपल्या कायद्यामध्ये, संविधानामध्ये, की तुम्ही लोकलला जा, त्याचा व्यवसाय बघा.
आधीच ओबीसी आरक्षणाचा राजकीय पेच निर्माण झालेला आहे, त्यातच मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी ही तिढा आणखीन वाढवणारी आहे. पण आता जरांगेंनी मुस्लिमांनाही आरक्षणाची मागणी करत एक प्रकारे ओबीसी नेत्यांसह सरकारचीही कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. जरांगेंच्या या राजकीय खेळीचे पडसादही उमटल्याचं दिसलं.
त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि तातडीने मराठा असू दे, धनगर असू दे, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाज, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या विषयात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सरकारने आणावं. हे गेले 10 वर्ष मी सातत्याने पार्लमेंटमध्येही बोलते आणि महाराष्ट्र सरकारलाही विनंती करते.
त्यापेक्षा आपण आता 13 तारखेची मुदत दिलेली आहे ना, 13 तारखेपर्यंत संयमी भूमिका ठेवूया, शांत भूमिका ठेवूया. तुम्हाला सरकारला प्रश्न विचारायचे असतील ना दादा, केव्हाही आम्ही उपलब्ध आहे, तुम्ही केव्हाही आम्हाला फोन करा, आम्ही जे प्रयत्न करतोय ते आम्ही तुम्हाला सांगू. पण एकमेकांनी भडक वक्तव्य करून आपल्या कुणाच्याही कुठल्याही समाजाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी.
मराठा आरक्षणाच्या मागणीपासून सुरू झालेलं मनोज जरांगेंचं आंदोलन महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून काढताना दिसलं. त्यातच आता ओबीसी आंदोलकही जरांगेंच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीला विरोध करत थेट रस्त्यावर उतरले. त्यामुळे आधी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू असतानाच आता जरांगेंनी यात मुस्लिम धर्मियांनाही ओढण्याचा प्रयत्न केलाय. आगामी काळात याचे पडसाद काय उमटतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news18 Lokmat.